नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे बघा, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओसुद्धा बघून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न 1 बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बांबूची वने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येतात? खूप IMP प्रश्न आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवा, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये बांबूची वने ही सर्वाधिक आढळून येतात. या ठिकाणी आपण गडचिरोली याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. गडचिरोली या जिल्ह्याची निर्मिती 26 ऑगस्ट 1982 रोजी झालेली आहे आणि गडचिरोलीमध्ये एकूण 6 महसूल विभाग आहेत, तसेच एकूण 12 तालुके आहेत. हे महत्त्वाचे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. प्रश्न 2 बघा, भारतातील प्रसिद्ध स्थळ हवा महल खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे जयपूर, राजस्थान. जयपूर राजस्थान या ठिकाणी हवा महल आहे. आणि हवा महल हे कुणी बांधलं तर महाराजा सवाई प्रताप सिंग यांनी 1799 साली हवा महल बांधलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 3 बघा, रजत क्रांती खालीलपैकी कोणत्या उत्पादनाशी निगडीत आहे? बघा, रजत क्रांती ही जी क्रांती आहे ही खालीलपैकी कोणत्या उत्पादनाशी निगडीत आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल अंडी उत्पादन. बघा, अंडी उत्पादनाशी संबंधित आहे. प्रश्न 4 बघा, उदगमंडलम हे भारतातील थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, उदगमंडलम यालाच काय म्हटले जाते तर उटी असे म्हटले जाते. तर उटी हे भारतातील थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यामध्ये उटी हे ठिकाण आहे. उटी हे समुद्र सपाटीपासून 2240 मीटर उंचीवर भारतातील सर्वात थंड हवेचे ठिकाण आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे ते कुठे आहे? तमिळनाडू या राज्यामध्ये. प्रश्न 5 बघा, घटना समितीने राष्ट्रध्वज खालीलपैकी कोणत्या दिवशी संमत केला? खूप IMP प्रश्न आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवा 22 जुलै 1947ला. कधी? तर 22 जुलै 1947ला घटना समितीने राष्ट्रध्वज हा संमत केलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 6 बघा, चंदीगड शहर खालीलपैकी कोणत्या टेकड्यांच्या पायथ्याशी वसलेले आहे? बघा, चंदीगड हे जे शहर आहे हे कोणत्या टेकड्याच्या पायथ्याशी वसलेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल बघा शिवालिका. शिवालिका या ज्या टेकड्या आहेत या टेकड्यांच्या पायथ्याशी चंदीगड हे ठिकाण आहे. शिवालिका टेकड्यांची सरासरी उंची किती आहे मित्रांनो? तर 1500 ते 2000 मीटर इतकी शिवालिका या टेकड्यांची उंची आहे.
प्रश्न 7 बघा, काकरापारा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर लक्षात ठेवा, काकरापारा हा जो अणुविद्युत प्रकल्प आहे हा गुजरात राज्यामध्ये आहे. प्रश्न 8 बघा, हजारीबाग हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, हजारीबाग हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल बघा झारखंड. झारखंड या ठिकाणी बघा हजारीबाग हे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न 9 बघा, भारतामध्ये युरेनियमच्या खाणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहेत? तर बघा, भारतामध्ये युरेनियमच्या खाणी ह्या जादूगोडा झारखंड या ठिकाणी आहेत. प्रश्न 10 बघूया, कोल्हापूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर बघा, कोल्हापूर हे जे शहर आहे हे पंचगंगा या नदीच्या काठावर आहे. पंचगंगेला कोणकोणत्या नद्या मिळतात लक्षात ठेवा, भोगावती, कुंभी, कासारी, तुळशी आणि धामणी ह्या 5 नद्या मिळून पंचगंगा ही नदी तयार होते. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 11 बघा, रबर उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते आहे? बघा, रबर उत्पादनामध्ये बघा देशातील प्रथम राज्य कोणते आहे? तर केरळ. केरळ या राज्यामध्ये बघा सर्वाधिक रबराचे उत्पादन घेतले जाते. प्रश्न 12 बघा, वन्यजीव संरक्षण अधिनियम कोणत्या वर्षी पारित झाला? खूप IMP प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. बघा, वन्यजीव संरक्षण अधिनियम हा अधिनियम 1972ला पारित झालेला आहे. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 13 बघा, शेती हा व्यवसाय कोणत्या प्रकारामध्ये मोडतो? बघा, शेती हा जो व्यवसाय आहे हा व्यवसाय प्राथमिक प्रकारामध्ये मोडतो. पुढे बघूया प्रश्न 14 बघा, महाराष्ट्रामध्ये अतिपूर्वेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? तर गडचिरोली. गडचिरोली हा जिल्हा बघा महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडचा जिल्हा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 15 बघा, विशालगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, विशालगड हा जो किल्ला आहे हा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न 16 आहे, नोंदणी व मुद्रांक विभागाचा मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? खूप IMP प्रश्न आहे मित्रांनो. तर बघा, नोंदणी व मुद्रांक विभागाचे मुख्यालय हे पुणे या ठिकाणी आहे. लक्षात ठेवा, पुणे या ठिकाणी. आपण पुण्याला विद्येचे माहेरघर म्हणून सुद्धा ओळखतो. तर लक्षात ठेवा, पुणे या ठिकाणी नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय आहे. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 17 बघा, रायगड हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येतो? बघा, रायगड हा जो जिल्हा आहे हा कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येतो? तर कोकण या प्रशासकीय भागामध्ये येतो. प्रश्न 18 बघा, महाराष्ट्राची भूमी कोणत्या खडकापासून बनलेली आहे? तर महाराष्ट्राची जी भूमी आहे ही भूमी बेसॉल्ट या खडकापासून बनलेली आहे. प्रश्न 19 बघूया, अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी कोणती आहे? तर इटानगर ही अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी आहे. दिसपूर ही आसामची राजधानी आहे. भुवनेश्वर ओडिसाची राजधानी आहे. तसेच डेहराडून ही उत्तराखंडची राजधानी आहे. हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 20 बघा, भारतामध्ये लोकसंख्येने सर्वात मोठे राज्य खालीलपैकी कोणते आहे? बघा, भारतातील लोकसंख्येने सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर उत्तर प्रदेश हे लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य आहे. त्यानंतर पुढे बघा, प्रश्न 21 आहे, सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश खालीलपैकी कोण? बघा, हा जो प्रश्न आहे हा IMP प्रश्न आहे बघा. तर भारतातील सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश कोण होते? तर हिरालाल कानिया. हिरालाल कानिया हे सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश होते. प्रश्न 22 आहे, उस्ताद बिस्मिल्ला खान हे कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? तर उस्ताद बिस्मिल्ला खान हे शहनाई हे जे वाद्य आहे या वाद्याशी संबंधित आहेत. त्यानंतर बघा प्रश्न 23 आहे, मनसर टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा, मनसर ह्या ज्या टेकड्या आहेत ह्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ह्या नागपूर या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न 24 आहे, चक्री हे लोककला नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल बघा राजस्थान. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 25 बघा, राजा केळकर वस्तू संग्रहालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर पुणे या शहरामध्ये बघा राजा केळकर वस्तू संग्रहालय आहे. प्रश्न 26 बघा, ब्रह्मगिरी कुर्ग कर्नाटक या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा IMP प्रश्न आहे मित्रांनो. तर या ठिकाणी कावेरी या नदीचा उगम होतो. बघा ब्रह्मगिरी कुर्ग या ठिकाणी बघा कावेरी या नदीचा उगम होतो, जिला आपण दक्षिण गंगा असे म्हणतो. प्रश्न 27 बघा, राणीगंज दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल बघा पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल या राज्यामध्ये बघा राणीगंज दगडी कोळसा क्षेत्र आहे.
प्रश्न 28 बघा, शिलाँग ही खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल बघा मेघालय. मेघालय या राज्याची राजधानी शिलाँग ही आहे. खासी आणि गारो ह्या ज्या प्रमुख भाषा आहेत ह्या भाषा कोणत्या राज्याच्या आहेत असा प्रश्न सुद्धा विचारला जातो. तर त्यावेळी त्याचे योग्य उत्तर होईल बघा मेघालय. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 29 आहे, सुरत हे भारतातील सर्वात महत्त्वाचे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा सुरत हे भारतातील सर्वात महत्त्वाचे शहर आहे. हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर हे तापी या नदीच्या काठावर आहे. बघा तापी ही मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेमध्ये मुलताईजवळ उगम पावते. लक्षात ठेवा की कुठे उगम पावते, मुलताईजवळ उगम पावते. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 30 बघा, रोजगार हमी योजना राबवणारे महाराष्ट्र हे देशातील कितवे राज्य आहे? तर महाराष्ट्र हे देशातील पहिलेच राज्य आहे ज्यांनी रोजगार हमी योजना राबवलेली आहे. प्रश्न 31 आहे, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था कोणत्या शहरामध्ये आहे? तर बघा नागपूर या शहरामध्ये राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था आहे. महाराष्ट्रामधील सर्वाधिक तापमान असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? तर चंद्रपूर हा जो जिल्हा आहे हा महाराष्ट्रामधील सर्वाधिक तापमान असलेला जिल्हा आहे. चंद्रपूर यालाच काळ्या सोन्याचे शहर असे सुद्धा म्हटले जाते, कारण की या ठिकाणी बघा कोळशाच्या सर्वाधिक खाणी चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 33 बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये सर्वात कमी वने आढळतात? तर बघा मराठवाडा, बघा मराठवाडा या भागामध्ये सर्वात कमी वने आढळतात. प्रश्न 34 बघा, महादेव डोंगर रांगेने खालीलपैकी कोणत्या नद्यांची खोरी वेगळी झाली आहे? तर बघा महादेव या डोंगर रांगेने कृष्णा आणि भीमा या नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. प्रश्न 35 बघा, महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे मुख्यालय नागपूर या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 36 आहे, वैद्यकीय क्षेत्रामध्ये संशोधन करणारी संस्था हाफकिन कोणत्या ठिकाणी आहे? तर ही मुंबई या ठिकाणी आहे. मुंबई या ठिकाणी बघा वैद्यकीय क्षेत्रामध्ये संशोधन करणारी संस्था हाफकिन आहे. प्रश्न 37 बघा, धुळे, नंदुरबार, जळगाव या तीन जिल्ह्यांमध्ये कोणती मराठीची बोली भाषा बोलली जाते? तर या तिन्ही जिल्ह्यामध्ये बघा अहिराणी ही जी भाषा आहे ही भाषा बोलली जाते.
प्रश्न 38 बघा, पश्चिम घाटाची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झालेली आहे? तर पश्चिम घाटाची जी निर्मिती आहे ही निर्मिती प्रस्तरभंगामुळे झालेली आहे. प्रश्न 39 बघा, शेलारखिंड ही ऐतिहासिक कादंबरी कोणी लिहिली आहे? खूप IMP प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा की शेलारखिंड ही जी ऐतिहासिक कादंबरी आहे ही कादंबरी बाबासाहेब पुरंदरे यांनी लिहिलेली आहे. त्यानंतर प्रश्न 40 बघा, भिलार हे पुस्तकाचे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बघा, भिलार हे जे पुस्तकाचे गाव आहे हे सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी एकूण 40 प्रश्न बघितलेले आहेत. हे 40 प्रश्न येणाऱ्या पेपरमध्ये तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतील. तुम्हाला जरा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.